शिवक्रांती युवा संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय काळे यांनी पंढरपूरच्या नागरिकांसाठी एक अनोखे आंदोलन केले आहे. पंढरपुरातील नागरिक आता सध्याच्या रस्त्यावरील जीवघेण्या खड्ड्यांमुळे त्रस्त झालेले दिसत आहे. दत्तात्रय काळे यांनी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांचे होणारे हाल बघून पंढरपूर नगर परिषदेला आपल्या संघटनेमार्फत खड्डे बुजवून रस्ता मजबूत करण्यासाठीच्या मागणीचे निवेदन देऊनही कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याने त्यांनी पंढरपूरमध्ये भिकाऱ्याचे स्वांग घेऊन खड्डे बुजवण्यासाठी भीक मागितली आणि जमा झालेल्या एक हजार सातशे पन्नास रुपयांची भीक पंढरपूर नगरपालिकेला रितसर पावती फाडून दान करण्यात आली. या प्रसंगी समाजसेवक दत्तात्रय काळे आणि नगर परिषद पंढरपूरचे मुख्याधिकारी काय म्हणाले ते पाहू Mobo nine च्या माध्यमातून.
पंढरपूर शहरात जे खड्डे पडले त्यामुळं पंढरपूर शहरामध्ये धुळीचं साम्राज्य झालेलं आहे. त्या धुळीमुळे पंढरपूर शहरवासियांना आणि त्यातली त्यात पंढरपूर कॉलेजला केबीपी कॉलेज येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा नाहक त्रास या ठिकाणी करावा लागतोय. आणि पंढरपुरातील खड्डे बुजवावे म्हणून आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी लोकशाहीच्या पद्धतीनं पंढरपूर मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. त्याच्यामुळे त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यामुळं आज नगरपालिकेनं ते खड्डे बुजवावे. तुमच्याकडे जर पैसे नसतील तर आम्ही आज भीक मागून ते पैसे आम्ही आज नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी देणार आहोत. आणि यापुढे जरी नगरपालिकेने लवकर जर या ठिकाणी ऍक्शन घेतली नाही किंवा जर रस्ते दुरुस्त केले नाहीत तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन नगरपालिकेपुढे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
अ, पंढरपूर शहरामध्ये पंढरपूर नगर परिषद मालकीचे रस्ते आहेत. काही काही रस्ते नॅशनल हायवेच्या मालकीचे आहेत आणि त्यांच्या मार्फत त्याच्यावरती सर्व पाहणी केली जाते आणि काही रस्ते हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत अ, त्याचं देखभाल दुरुस्ती केली जाते. नगर परिषद मार्फत या सर्वच रस्त्यावरती अ, शहरामध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासून होणारा पाऊस काळ आणि या पावसामुळे खड्ड्याचं प्रमाण वाढलं होतं आणि त्यातच भरस भर म्हणून शहराच्या जो असणारा कासेगावचा बायपास आहे त्या बायपासवरती सुद्धा खड्ड्याची संख्या जास्त झाल्यामुळे गेल्या दोन तीन महिन्यापासून शहर हद्दीमधून हेवी लोडेड व्हेकल रात्रीच्या दरम्यान अ, जास्त प्रमाणात वाहतात आणि ह्या हेवी लोडच्या वाहनामुळेच शहरातील जे मुख्य रस्ते आहेत ज्याची क्षमता ही हेवी लोडला नसते त्यामुळे जास्त प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. नगर परिषद मालकीचे जे काही रस्ते आहेत त्यांचा आम्ही दिवाळीच्या पूर्वी अ, सर्व भागामध्ये खड्डे ब- बुजवून रस्ते मजबूती करण्याचं कामाचं नियोजन केलेलं आहे आणि ते आम्ही दिवाळीपूर्वी करत आहोत. आणि त्याचबरोबर शहरातून असणारा जो मुख्य नॅशनल हायवेचा मार्ग आहे सरगम चौक ते अर्बन बँक पर्यंतचा आणि सार्वजनिक बा- बांधकाम विभागाकडील जे काही चार पाच रस्ते महत्वाचे आहेत त्या दोन्ही विभागांना आम्ही त्यांच्या अखत्यारीत असणाऱ्या रस्त्यावरील खड्डे अ, पुढील दहा दिवसामध्ये बुजवावे जेणेकरून नागरिकांची गैरसोय कमी होईल यासाठी आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि नगर परिषदेने स्वतःकडचे सर्व रस्ते जे आहेत त्याच्यावरती खड्डे बुजवायचं नियोजन केलेलं आहे.